नमस्कार मंडळी, Pratima Marathi YouTube चॅनलवर मी रुद्र देशमुख आपलं सहर्ष स्वागत करत आहे. हा व्हिडिओ मी खास आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. या चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बघा, आपल्यासमोर स्क्रीनवर प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, मध्यवर्ती इमारत, पहिला मजला, ॲनी बेझंट मार्ग, पुणे यांचं पत्र या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आणि हे पत्र लिहिलेलं आहे माननीय प्रधान सचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई. आणि या पत्राचा जो विषय आहे तो विषय आहे शासन निर्णय 6/2/2023 नुसार अनुदानास पात्र ठरलेल्या शाळा अनुदानास पात्र करण्याबाबत. आता या ठिकाणी बघा, या पत्रामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे ते आपण पाहू. उपरोक्त विषयाचे अनुषंगाने सादर करण्यात येते की सावित्रीबाई फुले कन्या प्राथमिक शाळा दोंडाईचा, जिल्हा धुळे व पूज्य साने गुरुजी प्राथमिक शाळा मालपूर, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे या दोन शाळा शासन निर्णय दिनांक 6/2/2023 नुसार 20% अनुदानास पात्र ठरलेल्या आहेत. तथापि सन 2022-23 या शैक्षणिक वर्षातील शेवटच्या वर्गातील आधार वैध विद्यार्थी संख्या 30पेक्षा कमी असल्याने शिक्षणाधिकारी स्तरावर अपात्र केलेल्या आहेत. तसेच शासन निर्णय दिनांक 6/2/2023 नुसार सन 2022-23च्या संचमान्यतेतील शेवटच्या वर्गाची पटसंख्येअभावी अपात्र ठरलेल्या, परंतु सन 2024-25 या वर्षामध्ये विद्यार्थी संख्येत वाढ झालेल्या शाळा अनुदानास पात्र करण्याबाबत जिल्हा स्तरावरून संचालनालयास शिफारशी येत प्राप्त होत आहेत. सेक्रेटरी, स्वोद्धारक विद्यार्थी संस्था, धुळे यांनी संदर्भीय पत्रानुसार शासन निर्णय दिनांक 6/2/2023 नुसार अनुदानास पात्र ठरलेल्या सावित्रीबाई फुले कन्या प्राथमिक शाळा दोंडाईचा, जिल्हा धुळे व पूज्य साने गुरुजी प्राथमिक शाळा मालपूर, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे या दोन शाळांना सन 2024-25च्या संचमान्यतेतील विद्यार्थी संख्या ग्राह्य धरून अनुदानास पात्र करण्याबाबतचा प्रस्ताव शासनास सादर करण्याची विनंती माननीय श्री जयकुमारजी रावल, मंत्री, पणन व राजशिष्टाचार, महाराष्ट्र राज्य यांच्याकडे केली आहे.
संदर्भीय पत्रानुसार माननीय जयकुमारजी रावल, मंत्री, पणन व राजशिष्टाचार यांनी प्रष्ठांकन केलेल्या पत्रातील अशाच प्रकारच्या उक्त नमूद दोन शाळा सन 2022-23 मध्ये शेवटच्या वर्गातील पट सन 2024-25 मध्ये पट वाढलेला आहे, अशा शाळांना सन 2024-25 मध्ये पात्र ठरविण्याबाबत शासन स्तरावरून कृपया उचित निर्देश व्हावेत ही विनंती. आणि हे पत्र आहे आपला विश्वासू शरद गोसावी, शिक्षण संचालक, प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचेकडून. बघा, या पत्रामध्ये आपल्याला समजलं असेल की नेमकं काय विषय आहे. ज्या शाळा अपात्र झालेल्या आहेत त्या शाळांना पात्र करावं असे या ठिकाणी किंवा पात्र करण्याबाबत निर्देश द्यावेत असं या ठिकाणी या पत्रामध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी खाली ज्या संस्थेनं पत्र दिलेलं आहे, माननीय नामदार जयकुमारजी रावल साहेब, कॅबिनेट मंत्री, पणन व राजशिष्टाचार मंत्रालय, मुंबई, तर यांचं जे पत्र आहे ते या ठिकाणी पत्र आपल्याला दिसत आहे. या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.